संगीत संत कथा कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी कर्पे, समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरी बोल.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पुरुष मंडळ विसरून जा स्वतःला, विसरा मी कोणीतरी आहे, हे सगळं बाजूला ठेवा आणि या सुंदर भजनामध्ये सहभागी व्हा.
जय हो. हरी बोल.
या जगामध्ये माऊलीपेक्षा कुणी मोठं नाहीये, माऊलीपेक्षा कुणी श्रीमंत नाही. अरे जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. ही ख्याती, ही महती, हे सामर्थ्य ज्या माझ्या ज्ञानराजाचं, त्या ज्ञानराजापेक्षा जगात कोणी मोठं नाही. विसरून जा स्वतःला, भजन करा. महिला मंडळ मोठा घोट आउट करा, सुंदर भजन करा. जय हो, जय हो,
हरी बोल. जय हो.
हरी बोल,
जय श्री राधे.
जय हो, जय हो, हरी बोल,
जय हो. हरी बोल. जय हो.
जय हो,
जय श्री राधे.
जय हो,
जय हो. जय हो. हरी बोल. जय हो.
जय हो, जय हो. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जय हो, जय श्री राधे, जय हो, जय हो, हरि बोल, जय हो, हरि बोल. आता सगळ्यांनी आमच्या सोबत म्हणायचंय, ज्ञानोबा
माऊली माऊली
ज्ञानोबा. सगळ्यांनी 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 जागेवर उडी मारा सर्वांनी, महिला पुरुष सगळ्यांनी.
ज्ञानोबा
आपल्या या मराठी हॉटस्पॉटवाला आमचे आमचे भैया तुम्हाला सगळ्यांना शूटिंग करतील, पण कळू द्या या YouTube चॅनलच्या माध्यमातून अख्खा वारकरी संप्रदाय पाहणार आहे. आणि तुम्ही भजनात स्वतःला कसं वाहून घेतलंय, अजिबात अंग चोरू नका. हं? उडी मारून ज्ञानोबा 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 उंच उडी घ्यायची, जागेवर उंच, हात उंच घ्या, हा जागेवर उंच, लाजू नका, ओळखायला येत नाही कोणी म्हणून इथं एवढ्या गर्दीत.
माऊली, माऊली, माऊली.
तुम्हाला अवघ्या वारकरी संप्रदायाला दाखवायचंय की पांगरीमध्ये काय चाललेलं आहे जल्लोष, काय उत्सव चाललेला आहे पांगरी गावामध्ये, आणि पांगरी गावानं अध्यात्माचा काय आदर्श दाखवून दिलाय. अरे कसं वाहून घेतले भजनामध्ये स्वतःला, हे पाहू द्या. हात उंच घ्या सर्वजण आणि प्रेमानं जागेवर उडी मारायची आहे. ज्ञानोबा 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 माऊली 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 ज्ञानेश्वर महाराज की, काशी विश्वेश्वर भगवान की, संत माधवनाथ महाराज की, संत हरी बाबा महाराज की. धन्यवाद सगळ्यांचे, खूप धन्यवाद.